तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याची सदतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज सर्व सदस्यांच्या उपस्थितीत संपन्न. श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना असून सहकार क्षेत्राच्या माध्यमातून जोल्ले दाम्पत्य कारखान्याची प्रगती उत्तम पद्धतीनं चालवून शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र ठरले आहेत. कारखान्यामध्ये विविध तंत्रज्ञान विकसित करून कारखान्याला प्रगतीपथावर नेत आहेत, असं मत कणेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी व्यक्त केले. ते श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या सदतीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आशीर्वचन करताना बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षाला पाणी घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. स्वागत श्रीकांत पन्ने यांनी केलं, तर विषय वाचन आप्पासाहेब शिरगावे यांनी केलं, तर अहवाल वाचन हालसिद्धनाथ कारखान्याचे अध्यक्ष एम पी पाटील यांनी केले. पुढे बोलताना स्वामीजी म्हणाले, कारखाना हा गेल्या चार वर्षापासून उत्तम प्रगती करत असून विकासात्मक तंत्रज्ञान राबवल्याने थोड्याच महिन्यामध्ये हा कारखाना देशाच्या पटलावरती नावरूपाला येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, मागील वर्षी आठ हजार पाचशे गाळप क्षमता असली तरी तोडणी वाहतूक कमी झाल्याने सात हजार गाळप करता आलं आहे. पण यावर्षी स्थानिक पातळीवरील तोडणी वाहतूक यंत्रणा, ऊस तोडणी यंत्र आणि बीड टोळी अशी चौदाशे हजार तोडणीची तयारी केली आहे. यावर्षी चौदा कोटी रुपये खर्च करून अकरा हजार गाळप क्षमता केली आहे. इथेनॉल निर्मितीत वाढ केली असून एकशे पन्नास लाख लिटरहून दोनशे लाख लिटर के एल पी डी क्षमता वाढवण्यात आली आहे. तर पन्नास K L P D ethanol धान्यापासून निर्मिती करण्यात येणार आहे. बगॅसपासून सी एन जी गॅस, खत निर्मिती, राखेपासून वीट निर्मिती करण्यात येणार असल्याचं सांगितलं. आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, शेतकरी हा देशाचा आधारस्तंभ आहे. शेतकरी आणि जवान हे आपले दैवत आहेत. कारखान्यातील सभासदांच्यामुळेच आपण प्रगती करत आहोत. कारखान्यामध्ये विविध तंत्रज्ञान विकसित करून प्रगती साधली जात असून शेतकऱ्यांच्या मुलांसाठी साठ लाख रुपयांची स्कॉलरशिप कारखान्याच्या माध्यमातून देण्यात येणार असून प्रत्येक वर्षी कृषी मेळावा घेण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी chairman M P Patil, vice chairman Pawankumar Patil, कार्यकारी संचालक आप्पासाहेब शिरगावे, संचालक आप्पासाहेब जोल्ले, विश्वनाथ कमते, अविनाश पाटील, रामगोंडा पाटील, समित सासने, राजेंद्र शहा, महालिंग कोटीवाले, गीता पाटील, जयवंत भाटले, जयकुमार खोत, नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, बसवराज कलटी, अशोक पट्टणशेट्टी यांच्यासह शेतकरी, सभासद, संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश पाटील आणि राजू कल्लोळी यांनी केलं, तर आभार जयवंत भाटले यांनी मानले.
तुला जेवढं सांगितलं तेवढंच शिकलास तू, काळाबरोबर चालायला शिकला नाही. आम्ही शाणे झालो, आमच्याही पूर्वजांनी सांगितले आम्हाला, आम्ही वेड्यासारखे फेकल्यामुळे फसलो, इथून पुढे फसायचं नाही म्हणून आम्ही आता शाणे झालो. का तर आम्हाला काळाबरोबर चालायची सवय झाली आणि तुला तिथेच थांबायची सवय झाली. विकास असतो ना, हे काळाबरोबर चालवत असतो. काळाबरोबर आपल्याला पुढे सरकावं लागते, तेव्हा पैसा बिसा बघायचा नसतो. पैसा काय, आपण जेवढा गुंतवतो त्याच्या काही पटीने पैसा येत असतो. कर्ज होते असं घाबरणारा माणूस आयुष्यात कधीही कुठलाही विकास करू शकणार नाही. मी घालेन आणि घालून परत काढेन ह्याच्या काही पटीने असा ज्यांच्यात साहस असतो तोच माणूस जगात मोठा होत असतो. आणि ते अण्णासाहेबांचा पिंडच आहे की काय काय करावं आणि किती करावं. येन केन रित्या शेतकऱ्यांचं जीवन, शेतकऱ्यांची जेवढी पदार्थ आहेत या सर्व पदार्थांना पुन्हा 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 प्रोसेस करून त्याचे पैसे परत कारखान्यात यावं आणि कारखान्यातनं शेतकऱ्यांच्या घरात जावं, या हेतूने शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी भरपूर काय काय अण्णासाहेबांनी सांगितलं, निश्चित ते करतील. आपण.
साधारणपणे मागच्या ऑक्टोबरला चालू झालं, दहा महिने कंटिन्युअस चाललं, तीन कोटी साठ लाख लिटर असं प्रोडक्शन झालं. साधारणपणे त्याचं किंमत दोनशे दहा कोटी होतं, एवढं हे झालं. आणि ते सुद्धा आज एक्सपान्शन करून आम्ही रोजचं दीड लाख असल्यानं दोन लाख आता काम चालू आहे. येत्या ऑक्टोबरपर्यंत ते दोन लाखांना कृषी होणार. त्यामधून ग्रेन बेस्ड एक शंभर के एन पी डी होणार. म्हटलं तर एक लाखाचं ग्रेन बेस्ड म्हटलं तर आपला मका असतील किंवा राईस असतील, असं काही ग्रेन आपल्या भागात सुद्धा मका पिकल्यावर शेतकऱ्यांना भाव मिळावा ह्यासाठी त्याच्यातून सुद्धा इथेनॉल करायचं एक शंभर के एन पी डीचं करायला लागले, एक पन्नास के एन पी डीचं ई एन ए अशा प्रकारचं ते सुद्धा एक्सपान्शन चालू आहे. साधारणपणे आणखीन एक चांगलं म्हटलं तर एक प्रेसमटमधून C B G compressed biogas हे सुद्धा साठ टनाचं तयार होणार आणि त्याच्यामधून आणि रॉ मटेरियल ते बाहेर पडतील. एक सी बी जी बायोगॅस तर निघणार, त्याच्यावरती कॉम्पोस्ट जे खत आता आम्ही बनवतो त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारचं खतसुद्धा पॅकिंग करून शेतकऱ्यांना मिळेल इथून सुद्धा, ते सुद्धा आहे. बगॅसमधून पॅलेट्स तयार करायचं ते सुद्धा प्लॅनमध्ये आहे. आणि राखमधून ॲशमधून आपण ब्रिक्स तयार करायचं ते सुद्धा आहे. आता वर्षानुवर्ष कृषी उत्सव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मागच्या वर्षी किती सक्सेसफुल झालं, हे वर्षात प्रत्येक वर्षी घ्यावं म्हणून एक विचार सुद्धा केलेला आहे. आणि ह्या वर्षी सुद्धा साधारणपणे मार्च असेल किंवा एप्रिलमध्ये कृषी उत्सव सुद्धा होणार.
आणखीन एक म्हटलं तर आपल्या शेतकरी बांधवासाठी ॲक्सिडेंटल डेथ झाल्यावर पाच लाखाचा निधी आम्ही देत होतो इन्शुरन्स. इथून पुढं आजपासनं ते दहा लाखाला केलेले दहा लाखाचा हे मिळणार आहे. आणि कामगारांना सुद्धा एक तर त्यांना हेल्थ इन्शुरन्स, नॅचरल इन्शुरन्स दहा लाखाचं, ॲक्सिडेंट इन्शुरन्स वीस लाखाचं, त्याच्यामधून महिन्याला पाचशे आणि हजार रुपये कट होत होतं, त्याच्यामधून फक्त पन्नास टक्क्यांना कट होणार. ह्या वर्षी त्यांना पन्नास रुपये सूट देत ते कारखान्यातर्फे भरण्यात येईल, ते सुद्धा आपण दखल घ्यावं. आणि प्रत्येक वर्षी आम्ही चार डायरेक्टर नवीन नियुक्त करतो, तुम्ही वाट पाहत असतील ते आज न डिक्लेअर करता, कारण आमचं जनरल मीटिंग आमचं एक महिना अगोदर व्हायला लागलं आहे. साधारणपणे मागच्या वेळी सप्टेंबर पंधरा जातं सप्टेंबर पंधरा किंवा सप्टेंबर अखेरपर्यंत त्यांचं पिरियड आहे. जे आठ ऑक्टोबरला आम्ही आपलं जे बॉयलर प्रदीपन करतो त्यावेळी ते चार नावं डिक्लेअर होईल असं समाधान करून आपण लक्षात घ्यावं. कुणाचं आहे कुणाचं नाही ते तुम्हाला त्या दिवशीच कळणार आहे, कारण तोपर्यंत आता जुने डायरेक्टर्स राहतील आणि पुढच्या काळात होईल. अशा प्रकारचं करत असताना ह्या साखर कारखाना बऱ्याच लोकांना काय परिस्थिती होतं आणि काय झालं आपण सगळ्यांच्या समोरच आहे. अजूनसुद्धा एक्सपान्शनला स्कोप आहे, अजूनसुद्धा अजूनसुद्धा नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून नवीन नवीन योजना करायचं हे प्लॅनमध्ये आहे. ह्याच्यामधून कर्ज वाढतंय म्हणून आपण काय भ्यायचं कारण नाही, कारण कर्ज कितीही झालं तर सुद्धा त्या उत्पन्नामधून आपण फेडतो. कारण एकशे वीस कोटी खर्च करून आम्ही इथेनॉल प्लांट केला, एका वर्षात त्याचं उत्पन्न दोनशे दहा कोटी आलं, हे जो तुझं लक्षात घ्यावं. कारण मोलॅसिसला मोलॅसिसला एक दहा हजार टनाला रेट मिळते, ते आपलं इथेनॉल प्लांटच्यामुळे पंधरा ते सोळा हजार रुपये रेट असं मिळ मिळालेलं होतं आहे. ह्या प्रकारचे नवीन नवीन त्याचे सी बी जी गॅस तयार करायचे असतील किंवा बगॅसमधून एक ब्रॅकेट्स किंवा पॅलेट तयार करायचं असतील, कारण जे आम्हाला कोल लागणार आहे ते सुद्धा कमी करावं, असं खर्च किती कमी करावं आणि उत्पन्न किती वाढावं ह्या प्रकारचं आम्ही करत आहेत. आता वर्षाला साधारणपणे शंभर कोटी आम्ही व्याजच भरत आहे, तरीसुद्धा एवढा कर्ज असून एवढं व्याज भरत असून कुठेही इन्कममधूनच आम्ही करायला लागले आणि त्यामधून शेतकऱ्यांना कुठलंही बोजासुद्धा दाखल केलं नाही. तसं म्हटलं तर एक तर बिल जे आपलं सर्व फॅक्टरीनं देत आहेत तेच बिल देत आहेत, करेक्ट टाईममध्ये देत आहेत, कामगारचा पगार टाईममध्ये देत आहेत. काय सवलती असतील, एक वेळ आम्ही इलेक्शन अनअपोज झालं त्यावेळी आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांना स्कॉलरशिप द्यायचं डिक्लेअर केलं, ते सुद्धा प्रत्येक वर्षी आम्ही ते द्यावं म्हणून एक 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 वापर प्रत्येक वर्षी द्यायला लागले. त्याचप्रमाणे साखर कमीत कमी दरात पन्नास किलोचं साखरसुद्धा द्यायला चालू आहे. आणि जे लोक ऊस पाठवून देतात त्यांनासुद्धा एक कमी दरात प्रत्येक टनाला अर्धा किलो प्रमाणात सर्व सर्व ऊस पुरवठेदारांना त्यांना पण सुद्धा द्यायला लागले. हे सगळं करून सुद्धा व्यवस्थित चालून व्यवस्थित हे एक्सपान्शन करायला लागले. ह्याचा लाभ घ्यायचा सुद्धा आपण सर्वांना ह्याच साखर कारखान्याला एक तर हार्वेस्टिंग ट्रान्सपोर्टचं नियोजनसुद्धा तुम्हीच करावं आणि ऊससुद्धा ह्या साखर कारखान्याला पाठवून या साखर कारखाना उंचकी न्यायला सगळंजण हातभार लावा असं सांगून मी चार शब्द.
मळी मळीपासून शेतकऱ्यांच्यासाठी लागवड तयार करणं आणि आपला बायोगॅस तयार करणं, जे, जे काही गाडींना गॅस असते ते तयार करणं. आम्ही दोघं देखील गेलो होतो. आमचे अनिल पाटील पण आपल्याबरोबर आले होते, हिरा शुगरचे अध्यक्ष उपाध्यक्ष आले होते. आम्ही ते प्लांट व्हिजिट केला, तिथं सेमिनारमध्ये आपण अटेंड झालो आणि लगेच आपण हालसिद्धनाथ आणि संकेश्वर फॅक्टरीमध्ये ते युनिट घालायचा विचार केलाय आणि येणाऱ्या दिवसामध्ये ते देखील आपण ह्या कारखान्याच्या माध्यमातून घालणार. एवढंच नाही, सांगितलं बगॅसपासून विटा तयार करायचं म्हणजे फक्त ऊस घेऊन साखर करायचं एवढंच डोक्यात न ठेवता त्याच्यातून काय काय बाय प्रोडक्ट्स करायला शक्य आहे. कारण कारखाना चांगल्या पद्धतीने सुधारणा व्हायला पाहिजे, आर्थिकरित्या बळकट व्हायला पाहिजे. तर फक्त आम्ही साखर काढून चालणार नाही, त्याला काय बाय प्रोडक्ट त्याचं जे काय उत्पन्न आणि परत निर्माण होतात नवीन नवीन ते सगळं इथं करायचं एक प्रामाणिक प्रयत्न आज आम्ही इथं करायला लागलो. हे देखील तुम्हाला सांगायला मला खूप आनंद होतो. एवढंच नाही की आपल्या कारखान्यामध्ये इतकं सगळं एवढ्या चार वर्षाच्या पिरियडमध्ये इतकं कारखाना चांगल्या पद्धतीनं चाललाय, इतकं सगळं छान चाललंय, तर हे फक्त अण्णा वहिनी आणि अध्यक्ष उपाध्यक्षांनी माझे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स नाही आहेत, ह्याच्या पाठीमागं असणारं एक महत्त्वाचं एक शक्ती आहे, तर ते आमचे सर्व एच ओ डी आणि आपल्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांना एक जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं पाहिजे. कारण त्यांनी जे आम्ही सांगतो ते शंभर टक्के इम्प्लिमेंट केल्यामुळं, त्यांनी रात्रंदिवस प्रामाणिक काम केल्यामुळं आणि हे कारखाना कुणाचा तरी कारखाना नाही, हे कारखाना आमचा कारखाना हे मनामध्ये आणून ते जे काही सगळे काम करतात, म्हणून आज हे कारखाना इतक्या सुंदररित्या करायला आम्हाला देखील शक्य झालेलं आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.